नमस्कार पशुपालकांनो, आता आपण व्हिडिओमध्ये जे बघत आहात हे शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर तिचं मायांग बाहेर आलेलं आहे. Prolapse of Uterus जे म्हणतात ते हेच, युट्रस पूर्णतः उलटं होऊन बाहेर येतं ते. हे जे गाठीसारखं दिसतं ते कॉटन्स आहेत आणि हे बाहेर येऊन जास्त वेळ झालेला आहे, म्हणजे जवळपास अर्धा तास झालेला असेल, कारण मला फोन केला त्यावेळी त्यांच्या अगोदर एक मेडफारबादनं जाऊन ते आत बसवण्याचा प्रयत्न करून आले होते, त्यांना ते बसलं नव्हतं. त्यानंतर मग त्यांनी दुसऱ्या एका डॉक्टरकडून माझा नंबर घेऊन त्यानंतर मला फोन केला. म्हणजे यात किमान अर्ध्या तासाचा वेळ गेलेला आहे, एवढा वेळ झालेला आहे. आणि त्यानंतर मला बोलवल्यानंतर मी एक 10-15 मिनटात जवळ असल्यामुळं गेलो होतो लगेच, ते जवळच होतो मी, त्यामुळे एक 10-15 मिनटात मी गेलो होतो. हा विषय झाला. आणि त्यानंतर मी त्याला व्यवस्थित डिसइन्फेक्टेड करण्यासाठी व्यवस्थित साफ करत आहे. थोडीशी त्यावरती सूज पण होती आणि जे वरती तुम्ही बघितलं असाल तर ते थोडंसं रप्चर आहे. हे ज्या ज्यावेळी रप्चर होतं त्यावेळी त्या जनावराची जरा थोडीशी प्रॉब्लेम येतात. जर फाटलेलं असेल तर ते जनावर वाचू शकत नाही. हे एक बघत असाल तुम्ही, माझ्या अंगठा जे ताता होता त्या ठिकाणी तिथं कॉटन्स वगैरे जे काही दिसत नाहीत ते स्किन रप्चर होऊन ते कॉटन्स साईडला सरलेले आहेत. हा विषय झालेला आहे, ते स्किन रप्चर झालेलं आहे आणि त्याचा जरा प्रॉब्लेम येतो. यासाठी कधीही अशी वेळ होती त्यावेळी लगेच डॉक्टरांना बोलवणं गरजेचं राहतं. प्रसूतीनंतर आता ही पहिल्याच पाठ होती, प्रसूतीनंतर तिचं कॅल्शियम लेवल वगैरे आता या उन्हाळ्यामुळे डाऊन राहिल्यामुळे विटॅमिन्स मिनरल्सची डेफिशियन्सी त्यामध्ये असणारच आहे. त्याच्यामुळे ते अंग पकडून ठेवणारे जे कोशिका असतात त्या लूज पडतात आणि त्या लूज पडल्यामुळे हिचं ते अंग पकडून न धरल्यामुळे ते प्रसूतीवेळी ज्या कळा वगैरे दिलेल्या असतात त्यावेळी पोटाचा वगैरे दाब त्या प्रोलेप्स आपल्या ह्याच्यावरती सर्व्हिसवरती गर्भाशयावरती पडतो आणि ते मग उलटे होऊन असे बाहेर पडतं. हा विषय होतो. तर यामध्ये जेवढं शक्य तेवढं लवकरात लवकर ते आत जाणं गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट, ह्याला माती धूळ वगैरे काहीच लागले नाही पाहिजे. तर आपण ते तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच बघितलं असेल, अगोदर आपण ते व्यवस्थित साफ करून घेतलं, डिसइन्फेक्टेड करून घेतलं, जेणेकरून कोणतंही इन्फेक्शन आतमध्ये राहणार नाही. आणि ते झाल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित बसवत आहे. हे आता थोडंसं राहिलं आहे, एक पाच मिनटाच्या आतच आपण ते व्यवस्थित बसवून पण घेतलेलं आहे. जास्त वेळ पण लावत नाही आपण, कारण जेवढा वेळ जाईल तेवढं ते नुकसानदायकच ठरत असतं. तर तुमच्याही जनावरांची अशी काळजी घेण्यासाठी असं जर कधी वाटलं तर लवकरात लवकर तुमचे जे डॉक्टर असतील त्यांना बोलावून घ्या आणि त्यांच्याकडून योग्य तो उपचार करून घ्या. हे केल्यानंतर यामध्ये आपल्याला गर्भाशय क्लीन राहण्यासाठी ज्या गोळ्या येतात फिक्स वगैरे, त्या गोळ्या पण सोडणं गरजेचं आहे. ह्या शेळीला आपण आता त्या गोळ्याही सोडल्या आहेत. हा विषय. आणि तुमच्याही जनावरांची योग्य ती काळजी घ्या. व्याल्यानंतर असं अंग बाहेर येऊ शकतं, तर त्यावेळी जवळच्या डॉक्टरांकडून ते व्यवस्थित बसवून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.